बाप जर पुरीला भेटायला गेला तर हे श्रीमंत नवरदेवांचे बाप इतके नालायक होते, ही आता जिरली यांची. आता फार शब्द हा तुमचा हा जो पट्टा आहे ना, वावी सोमठाणं पंचळ बिंचळ, तुम्ही आता गार झाले, तुम्ही लय फुगीर होती. तुमच्या कडक टोप्या चांगल्या वळवळ करीत होत्या, आता जिरली तुमची. नाही तर तुम्हाला चांगले लोक पूर्वी कांद्याचे पैसे व्हायचे, कुटुंब मजेशीत होती, जमिनीत ताकद होती, उत्पन्न भरपूर, जमीन पाण्याच्या कडाला, पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना. तेव्हा तुम्हाला बळच पोरी देत होते लोक, तेव्हा तुम्ही लय आकडू, तुम्ही कुठं आम्ही कुठं, हे कसं शक्य? तुमची जमीन आणि आमची कांद्याची चाळ सारखीच, आता कशी जिरली? आता का कोंबड्याचा नाही तो का चांद्याच्या चाळीत? आता बळच तुम्ही पोरीच्या बापाला म्हणता राम राम, तो यंदा नाही, तो तिकडं वड्याला सोड बुवा, आम्हाला नको.